आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन कशेडी घाटाला पर्यायी दोन्ही भुयारी मार्गांमध्ये वीज पुरवठा सुरू खेड बाजूला भुयार संपताच कोकणचा रस्ता मुंबई रस्त्याला जोडल्यानं अपघाताची शक्यता मुंबई गोवा महामार्ग क्रमांक सहासष्ट वरील कशेडी घाटाला पर्यायी दोन्ही भुयारी मार्गावरील विद्युत प्रकाश झोत आणि व्हेंटिलेशन साठीचे पंखे वीज पुरवठा सुरू करण्यात आल्यानं सध्या पूर्ण क्षमतेनं वाहतुकीसाठी खुले झाले आहेत कशेडी घाटातील भुयारी मार्गातील वीज पुरवठा सुरू झाल्यामुळं कोकणात प्रवास करणाऱ्यांचा प्रवास सुखद जलद आणि सुरक्षित आरामदायी होणार असला तरी कोकणाकडे जाणाऱ्या वाहनांसाठी नव्यानं सुरू झालेल्या भुयारी मार्ग संपल्यानंतर खेडबाजूला भुयार संपताच कोकणचा रस्ता मुंबईच्या भुयारेकडे जाणाऱ्या रस्त्याला जोडल्यामुळं एकाच रस्त्यावर दोन्ही बाजूला जाणारी वाहन रात्री समोरासमोर येत असल्यानं अपघाताची शक्यता निर्माण झाली आहे भुयारी मार्गाकडे जाणाऱ्या रस्त्यावरील विद्युत प्रकाश योजना अद्याप प्र रत्नागिरी जिल्ह्यात सुरू न झाल्यानं अपघाताचा धोका अधिकच वाढलाय सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी कशेटी घटना पर्यायी भुयारी मार्गाची पाहणी करण्यासाठी पनवेल ते पळस्पे आणि कातळी भोगावच्या भुयारी मार्गापर्यंत दौरा केला यावेळी रिलायन्स इन्फ्राचे पोटे ठेकेदार एस डी पी एल कंपनीने भुयारी मार्गातील विद्युत पुरवठ्यासाठी पाठपुरावा करण्याचे स्पष्ट निर्देश देऊन राष्ट्रीय महामार्ग सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कारभारावर काहीशी नाराजी व्यक्त केली होती यामुळे शिंदे डेव्हलपर्स प्रोजेक्ट लिमिटेडचे शिवतारे यांनी महावितरणकडे स्वतः पाठपुरावा केला आणि दोन्ही भुयार अंतर्गत विद्युत प्रकाश झोत आणि वायू वीजनासाठीचे दहा एक्झॉस्ट फॅन्स रात्रंदिवस सुरू राहण्यासाठी वीज पुरवठा सुरू करण्यासाठी यशस्वी प्रयत्न केले राष्ट्रीय महामार्ग विभागाचे अभियंता पंकज गोसावी यांनी दोन्ही मार्गातील अत्यंत गळती दुरुस्तीचा काम पूर्ण झालं असलं तरी आत्तापर्यंत गळती रोखण्यासाठी ग्राउंडिंग तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येऊन साठ टक्केच अंतर्गत पाणी गळती थांबवण्यात यश आलं असून उर्वरित गळती कशी थांबवायची याबाबतचे प्रयत्न तज्ज्ञ मार्गदर्शन एक्सपर्ट गायडन्स घेऊन थांबविण्यात यश येईल अशी आशा व्यक्त केली भुयारी मार्गाचा वापर उन्हाळी सुट्टी आणि सणासुदीच्या काळात प्रवाशांनी अधिक पसंत केल्यानं भुयारी मार्ग वाहतुकी सुसज्ज होण्यासाठी प्रयत्न सुरू करण्यात आले होते कशडी घाटाचा पर्यायी भुयारी मार्ग हा सा एक पूर्णांक आठ किलोमीटर लांबीचा असून भुयारी मार्गाला जोडणाऱ्या रस्त्यासह संपूर्ण मार्ग सुमारे नऊ किलोमीटरचा आहे चो वलसा वाचुन 12 ते मिनिटांचा रायगड जिल्ह्यामधील पोलादपूर ते रत्नागिरीतील खेडमधील कशेडी पर्यंतचा प्रवास शक्य होणार आहे दोन्ही भुयारांमध्ये वरील बाजूंनी दोनशे पतदीपांची उभारणी करण्यात आली असून त्यासाठी आवश्यक यंत्रसामग्री उपलब्ध झाली आहे यापैकी बहुतांश कामं पूर्ण झाले त्यामुळे सुट्टीच्या कालावधीत कोकणात जाणाऱ्या चाकरमाण्यांचा प्रवास अधिक सुकर होणार आहे दोन्ही भुयारी मार्गामध्ये सध्या चोवीस तास अखंड वीज पुरवठा सुरू राहणार असून सुर। आणि उन्हाळ्यातील गळती रोखण्यासाठी ग्राउंडिंग तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे कोकणाकडे जाणारा नवीन भुयारी मार्ग संपल्यानंतर कोकणात जाणारा भुयारी मार्गाचा अप्रोच रोड नादुरुस्त झाल्यानं भुयारातून बाहेर आल्यानंतर शंभर मीटर अंतरापूर्वीच मुंबईकडे जाणाऱ्या भुयाराच्या भुयारा अप्रोच रोडला जोडण्यात आल्यानं रात्रीच्या वेळी दोन्हीकडे जाणारी वाहना समोरासमोर येऊन अपघाताची शक्यता निर्माण झाली आहे रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड बाजूला रोडच्या दुतर्बा उभारलेले विद्युत प्रकाश झोत वीज पुरवठ्या अभावी सुरू झाले नसल्यानं अपघाताच्या धोक्याची तीव्रता वाढली आहे सद्यस्थितीत वीज पुरवठा सुरू झाल्यानं दिवसाही लखा प्रकाशक झोतामध्ये वाहन भुयारी मार्गात चालवताना वाहन चालकांना कोणत्याही प्रकारचा ताण वाटत नसल्याचं दिसून येत आहे सनेज के ऑर संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एस थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार